नमस्कार, Lok9 newsवर सर्व प्रेक्षकांचे स्वागत. अवघ्या वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत श्री जगद्गुरु तुकोबा महाराज यांच्या त्रिशतकीय अमृत महोत्सवानिमित्त प्रथमच देवसंस्थान व सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने नाशिक जिल्ह्यात वारकऱ्यांचे भरवशाचे गाव म्हणजे भरोसफाटा येथे मोठ्या उत्सवात 2 एप्रिल रोजी सप्ताहाची सुरुवात झालेली होती. यावेळी देवसंस्थानच्या वतीने हेलिकॉप्टरच्या साहाय्याने जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका भाविकांच्या दर्शनासाठी आणण्यात आल्या होत्या. दररोज लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेत होते. लाखो भाविकांच्या उपस्थितीत 500 टाळकऱ्यांच्या बरोबर ख्यातनाम कीर्तनकारांच्या अमृततुल्य वाणीतून कीर्तन, प्रवचन, पारायण आदी कार्यक्रम सुरू होते. प्रत्येक सप्ताहाचा विक्रम मोडत परिसरातील नाशिक, नगर, धुळे, पुणे या भागातून मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांनी हजेरी लावत या कार्यक्रमाचा लाभ घेतला. आलेल्या भाविकांसाठी दररोज आमटी, भाकरीची, पुरणपोळीच्या जेवणाची व्यवस्था केलेली होती. तसेच कृषी प्रदर्शनाचेही आयोजन केलेले होते. दररोज लाखो भाविकांनी इथे येऊन या कार्यक्रमाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे मराठ्यांचे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावत चार चांद लावले व उपस्थितांना अभिवादन करत सर्वांची मनं जिंकली. यावेळी सप्ताह कमिटीच्या वतीने जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज चैतन्य महाराज यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांना बघण्यासाठी तरुणाईने मोठी गर्दी केलेली होती. एक मराठा कोटी मराठा अशा घोषणा देत त्यांचे स्वागत केले गेले. या प्रसंगी जनार्दन स्वामींचे शिष्य महंत शांतिगिरीजी महाराज, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, अमृताताई पवार आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी सप्ताह कमिटीच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.